Hello friends, good morning, happy Sunday, welcome back to my vlog. तर सकाळी 11 वाजता बघू शकता बाहेर किती ऊन आहे, अगदी कडक ऊन पडलेलं आहे. सकाळी एवढं ऊन तर दुपारी काय असेल, किती भरपूर ऊन असेल. तर चला, बाहेर जरी ऊन असलं तरी आपला उन्हाळ्यातला फळांचा राजा आंबा इकडे आज आम्ही आणलेला आहे. चला आता आंबे आणल्यामुळे दोघी मुली खुश. Mango season start. तर बाहेर प्रखर ऊन जरी असलं तरी अशी उन्हाळ्यामध्ये जी मिळणारी फळं आहेत, आंबा, कलिंगडं, द्राक्षे, ह्याच्यामुळे तर खूपच छान आपल्याला सगळा एन्जॉय करता येतो, ही फळं खाता येतात. त्यामुळं स्वरा आणि अधिरा झालेले आहेत आता खुश. तर बघू कसे आहेत आंबे. वरून जसे जरी छान दिसले तरी ते आतून त्याची काही गॅरंटी देता येत नाही. परंतु आता हे आणलेले आंबे तर छानच होते, एकदम गोड होते. कारण आम्ही दरवेळेला एकाच ठिकाणी आणतो आंबे, त्यामुळे तिथं जेव्हा आपली ओळख होते, आपण एका ठिकाणाहून दरवर्षी आंबे घेतो, तिथं आपल्याला चांगले आंबे मिळतात, त्यामुळे हे गोडच असणार. चला इकडे मी माझी क्रिएटिव्हिटी काहीतरी केलेली आहे. आंबा छान असा चिरून मुलींना प्रेझेंट केलेला आहे. आदिराला पण हे खूप आवडलं. तर चला इकडे आदिरानं आंबे खायला चालू केलेलं आहे. यम्मी, पहिला शब्द तिचा यम्मी. तर मागच्या वर्षी तिला खाता येत नव्हतं आणि खात पण नव्हती ती, पण ह्या वेळेला तर स्वतःच्या हाताने खात आहे. तर संडेला ब्रेकफास्ट फास्ट असा काहीतरी होईल असा ब्रेकफास्ट इकडे पालक पराठे बनवलेले आहेत आणि त्याच्यासोबत आंबे चिरून घेतले होते. तर आदू आता पराठे खात नाही आहे, तिला आवडतात पण आता ती आंब्यांच्याकडे तिचे जास्त हे आहे. तर चला इकडे आता आंबे वगैरे खाऊन झालेले आहे आणि स्वरा आता इकडे तिच्या गॅदरिंगचं प्रॅक्टिस करत आहे, कारण आता तिचं गॅदरिंग एक 8 दिवसामध्येच पुढं आहे. तर मला ती करून दाखवत होती, एकदम परफेक्ट असा डान्स करते, त्यामुळे दरवर्षी ती गॅदरिंगमध्ये सगळ्यात पुढंच असते, एक नंबरला असते. तर तिचं बघून इकडं आदूचं पण चाललं होतं, ती पण सगळ्यात तिच्या स्टेप फॉलो करत होती दीदीच्या. त्यामुळं आदूला आमच्या दीदीमुळे डान्सची आवड निर्माण झालेली आहे. आणि बघा आदू पण इकडे एन्जॉय करत आहे, सगळ्या सेम स्टेप ती फॉलो करत होती दीदीच्या, त्यामुळे तिला असं दुसरं काय शिकवण्याची गरज नाही, बघूनच करते सगळं. बघू शकता इकडे सगळं व्यवस्थित करता ती. आणि स्वराचं गॅदरिंग आहे, त्याचं गाणं काय मी इथं दाखवलेलं नाही आता कोणतं आहे ते, तुम्हाला ते पुढच्या माझ्या ब्लॉगमध्ये नक्कीच बघायला मिळेल. कोणतं गॅदरिंग, तिचा गॅदरिंगचाच मी ब्लॉग बनवेन, तेव्हा ते गाणं तुम्हाला समजेल कोणतं आहे ते. पण छान असं जोशवालं गाणं होतं आणि स्वरा पण खूप छान करत होते एकदम. तर इकडे मला आधूचंच, स्वरापेक्षा आधूचंच परफेक्ट वाटलं बघून, फक्त इतका छान केला तिनं डान्स. तर चला इकडं आज संडे म्हटल्यानंतर घरी काहीतरी नॉनव्हेज तर बनतंच. तर इकडं आणलं होतं चिकन, ते चांगलं मी इकडं कुकरला लावून शिजवून घेतलेलं आहे. Sunday special lunch. तर आज मी काय असं वेगळं काही बनवणार नाही आहे. सगळं उठायला वगैरे लेट झाला, बाकीचा नाश्ता ते झाल्यामुळं, नाश्ता पण भरपूर असा पोट भरून झाल्यामुळं झटपट अशी रेसिपी चिकनची इकडे मी बनवत आहे. तर चिकनला मी तयारच मसाला आणला होता, कारण आता एवढ्याशासाठी सगळं मसाला बनवा त्यापेक्षा हा तयार रेडीमेड छान मिळतो मसाला आमच्या इथे, तर तोच आणला होता. त्याच्यात मी चिकन मसाला टाकलेला आहे, जेणेकरून त्याच्यात खडे मसाले कोणते टाकायला लागू नयेत म्हणून चिकन मसाल्याचा एक पाऊच टाकलेला आहे एव्हरेस्टचा. आणि तिखट टाकून तिखट चांगलं भाजल्यानंतर हा ओला मसाला त्याच्यामध्ये टाकला आहे. हा पण छान छान इकडे आमच्याकडे फ्रेश असा मिळतो. अगदी रविवारी तर एकदम भरपूर लोक ही मसाला घेऊन जातात, त्यामुळे असं काही झटपट असेल तर मी डायरेक्ट रेडीमेड मसाला, ओला मसाला घेऊन येते. तर चला आता हा ओला मसाला इकडे भाजून घेतलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये मी हळद थोडी टाकली, मीठ टाकलं, तिखट, आणखीन आता हे चांगलं हलवून फ्राय करून घ्यायचं. जोपर्यंत ह्या मसाल्याला तेल सुटत नाही तोपर्यंत हा मसाला व्यवस्थित परतवून घ्यायचा. एक 10 मिनिटांनी त्याला तेल सुटायला चालू होतं. बघू शकता आता व्यवस्थित हा मसाल्याचा कलर चेंज झालेला आहे, तेलही सुटलेलं आहे. आता हा स्टॉक ह्याच्यातला आदूर आणि स्वराने पिला होता. आता टू इन वन करणार होते, त्यामुळे काय जास्त स्टॉक नसला तरी चालेल. तर इकडे आता हे झालेलं आहे 2 इन 1 अशी झटपट चिकन करीची रेसिपी. ह्याच्यासोबत भात आणि भाकरीसुद्धा छान लागते. आता हे क्वांटिटी थोडी पातळ आहे, नंतर थिक क्वांटिटी होते त्याची. तर चला इकडे आता भाकरी करून घेते.
चिकनसोबत भाकरीच छान. तर माझी भाकरीचा मी किती व्यवस्थित प्रकारे ते करते तुम्ही बघू शकताय. कारण लग्नाच्या आधी किंवा मी लहान असताना माझा आणि किचनचा कधीच काही संबंध आला नाही. कारण माझी मम्मी, त्यानंतर माझी मोठी दीदी, त्यानंतर माझी मधली दीदी, ह्या तिघी असल्यामुळे मी किचनमधलं कोणतंही एकही काम केलं नव्हतं. जेवण बनवणे ह्याच्याने माझा तर काही संबंध नव्हता. तर हे भाकरी वगैरे बनवणे हे सगळं लग्नानंतर मी शिकलेले आहे. अगदी स्टार्टिंगला जमल्याच नाहीत, असे त्याचे तव्यामध्ये नेताना तुकडे वगैरे पडायचे, म्हणजे तुकडे भाजून वगैरेच असे खाल्लेले आहेत. पण आत्ता जी भाकरी बनवते मी ती म्हणजे मला माझी मला शाबासकी घ्यावी असं मला वाटतं, कारण खूप परफेक्ट आणि अशी मोठी भाकरी बनवते मी, एकदम फुगणारी. तर दिद्या दोघी असल्यामुळे बहिणी मोठ्या, किचनशी काय संबंध जास्त आला नव्हता, त्यामुळे घरातली कामं पण काय जास्त नसायची. त्यानंतर 10वी झाल्यानंतर लगेचच वडिलांनी हॉस्टेलला घातल्यामुळे 4 वर्षे 5 वर्ष हॉस्टेलवरती, त्यामुळे स्वयंपाकाचा आणि माझा असा जास्त काय संपर्क नव्हता. तरी पण लग्नानंतर छान असे सगळे पदार्थ करताना आवडायला लागलं आणि आपले पदार्थ खाऊन जेव्हा आपल्याला रिस्पॉन्स मिळतो त्याच्यामुळे तर जास्तच मला असे पदार्थ ते बनवायला आवडायला लागले. आता मुलींसाठी, मिस्टरांसाठी मी छान छान पदार्थ बनवते. इकडे भाकरी बघू शकताय, पूर्ण तवा भरून झालेली आहे. तर सुरुवातीचं जरी आठवलं तरी मला खूप हसायला येतं आत्ताच, कारण भाकरी हा प्रकार मला लवकर जमला नाही आणि जमल्यानंतर तो असा एकदम परफेक्ट जमला. अगदी मला आत्ता भाकरी करायला आवडतात खूपच, अशा छान भाकरी खायला पण चांगल्या, तब्येतीसाठी आणखीन बनवायला पण इझी. तर कशा झाल्या आहेत भाकरी बघून नक्की सांगा. चला तर आजचा आमचा रविवारचा इकडे लंच रेडी आहे. शॉर्टकट लंच आहे आज, 2 in 1 chicken bhakri rice. तर आता ही आमची आजची रविवारची स्पेशल चिकन करी डिश. इकडे आदूला पहिल्यांदा ट्राय करायला देऊ. तर विचारलं कसं झाल्यानंतर यम्मी. तर आदूला आवडल्या म्हटल्यानंतर छानच झालं असणार, तर छानच झालं होतं. तर असं आम्ही आता रविवारी आज जास्त काय असं फास्ट फास्ट नसतं आमचं रविवारी, एकदम निवांतमध्ये सगळं रिलॅक्समध्ये. एक दिवस असा असतो की ज्या दिवशी आपली काही गडबड नसते, निवांत तिकडे TV बघत आम्ही आमचा लंच एन्जॉय करतोय.
तर चला इकडे लंच वगैरे करून झाल्यानंतर फुल एंटरटेनमेंट. संडेला फक्त घरी दंगा आणि फुल एंटरटेनमेंट असते. तर असं संध्याकाळी मी घरी गाणी म्हणते माझ्या आवडीची सगळी, जी मला मराठी हिंदी गाणी आवडतात ती. मी एक कराओके आणलाच आहे, कारण मला खूप छान गाणं म्हटलं तर एकदम मन प्रसन्न होतं किंवा फ्रेश वाटतं आणि ही माझी आवड आहे, ती मी कंप्लीट केलेलीच आहे गाणे म्हणायची. तर मला ह्याच्यातून प्रत्येक स्त्रीला असं सांगायचं आहे की त्यांनी पण त्यांच्या आवडीनिवडी सगळ्या आपलं घर संसार याच्यातून वेळ काढून कंप्लीट केल्या पाहिजेत. अशा पण गोष्टींना वेळ दिला पाहिजे ज्याच्यातून आपलं मन प्रसन्न होईल, आपल्याला फ्रेश होईल, छान वाटेल. तर ह्या गाण्याचा मी इकडे आवाज म्यूट केलेला आहे, कारण यूट्यूबचे काही रूल्स असल्यामुळे ह्याच्यावरती हे गाणं शेअर करू शकत नाही. पण मी हे माझ्या इन्स्टा पेजवरती गाणं शेअर केलेलं आहे. नक्की जाऊन माझ्या इन्स्टा पेजला तुम्ही चेक करू शकताय आणि कसं गाणं झालं हे मला सांगू शकताय. तर चला मी असाच छोट्या छोट्या गोष्टीतून खूप आनंद एन्जॉय करत असते. कसा वाटला व्हिडिओ नक्की लाईक करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you for watching.